20 तारखेला मी सोलापूर कांदा मार्केट येथे कांदा विक्रीसाठी घेऊन गेलो होतो. निर्यात बंदीचा एवढा शेतकऱ्याला मोठा दंड भरावा लागतोय सध्या, जो गेल्या 15 दिवसापूर्वी 40 ते 45 रुपये किलो प्रति किलोने कांदा जाणारा, आज त्याची परिस्थिती फक्त 10 ते 15 रुपये किलो विकावं लागते. आणि जो थोडा लो क्वालिटीचा कांदा तो तर अक्षरशः तिथं फेकून द्यावा लागतोय. पदरचं भाडं शेतकऱ्याला खिशातून भरण्याची वेळ हे निर्यात बंदीमुळे आलेली आहे. याआधी बी केंद्र सरकारने 40% शुल्क वाढ लागू केलं, त्याच्यामुळेही शेतकऱ्याला जे 4 पैसे मिळणार होते त्याच्यातही शेतकऱ्याला फटका बसला. त्याची तारीख संपत्ती का नाही तो शेतकऱ्याला आता हा निर्यात बंदीचा शेतकऱ्या डोक्यात दगड टाकला म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही, असा हा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. एवढा मोठा फटका एक तर आधीच अवकाळीमुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं आहे, त्याच्यात पुन्हा हे केंद्र सरकारचे असले जालीम <clears throat> नियम हे शेतकऱ्यासाठी दुर्दैवाची गोष्ट म्हणावं लागेल. आधीच मेटाकुटीला आला असताना आता हे काही कारण नसताना 4 पैसे मिळायला लागले की केंद्र सरकार काही ना काही म्हणजे शेतकऱ्याला 4 पैसे मिळण्याचा वेळ आली की काहीतरी निर्यात बंदी म्हणा किंवा निर्यात शुल्क वाढ म्हणा ह्याच्यात भर टाकतंय. आणि आधीच हे इकडं खताचे भाव 700-800 रुपयाला विकणारं खताचं पोतं आज 1800 ते 1900 रुपयाला घ्यावं लागतं. इकडं रोजंदारीचे पैसे जे आपण शेतात काम करायला लावणाऱ्या महिलाचे पैसे सगळं खिशातून भरण्याची वेळ ही आज आलेली आहे. तरी केंद्र सरकार ह्याच्यावर कोणत्याही पावलं उचलण्यास तयार नाही. त्यामुळं आज लाखो रुपयाचं नुकसान हे शेतकऱ्यांचं होतंय. ही फार दुर्दैवाची गोष्ट म्हणावी लागेल.
एकीकडे मोदी सरकार म्हटले होते की शेतकऱ्याचं उत्पादन जे आहे ते दुप्पट करू, मात्र काय वाटतंय आता?
दुप्पट करण्याचं तर सोडा, इथं खर्च सकट निघण्याची हे 2014 साली जे मोदी साहेबांनी घोषणा केली होती की उत्पन्नाच्या 50% वाढ आम्ही तुम्हाला किमती देऊ तुमच्या मालाला, त्या 2014 तर आज तागायत एक रुपयाही कोणत्या भावात वाढलेला नाही. इकडं गॅस असेल, पेट्रोल डिझेल असेल, हे दुपटीने वाढलं, मात्र शेतकऱ्याच्या मालाला अजून भाव उलटं कमी होण्याची वेळ आली. आणि इकडं खत असेल, कीटकनाशकं असतील, इतर खर्च असेल, ह्याचे भाव दुप्पट केलेत. आणि नुसता हे केंद्र सरकार घोषणा देते, बाकी काही विषय नाही.
आता काय मागणी तुमची?
आता काय सर सांगू का, मागणी करून हे शासन देतच काही नाही. त्यामुळे मागणी काय हवडी करावा आणि ती शासन पूर्ण करीत नाही. त्यामुळे माझी तरी काय शासनाकडे कोणतीच मागणी नाही.
आम्ही सोलापूरला कांदा नेला होता, आम्हाला काय हमी भाव भेटला नाही सरकारकडून. आम्ही तो कांदा तिथंच सोडून आलो. आता आमचं तर आम्हाला जर भाव भेटला नाही तर बाकी शेतकऱ्यांना तरी आता इथून पुढे भाव भेटायला पाहिजे. आता आम्हाला 1 एकर आम्ही कांदा लावला होता तर आम्हाला जवळपास 70,000 रुपये खर्च आला आहे. त्यात कांदे असो, आपलं खत असो, कांद्याचं बी असो, आमचं हे दारे धरायचं हे रोजगार कसं काय आम्हाला काहीच भेटलं नाही. आमचा 70,000 रुपये आम्हाला दंड बसलेला आहे. तर आता आम्ही ह्यो तुम्हाला भुर्दंड बसलेला आहे, तरी आम्ही हे पीक कर्ज काढून आम्ही हे केलेलं होतं कांद्याचं. तर आता आम्ही हे कसं भरायचं? काय बाप, तुम्ही म्हणला होतात तुमच्या मालाला आम्ही हमी भाव देऊ, तर आता तुम्ही कुठे आहेत? आम्हाला काय भाव भेटला नाही.